गीते.
काय रे? शाळेत गेलेले मिल्यावरून कोण पाहुणं आलं.
घाबरली. पाहुणे कसे तिथे?
फोन
कसे मिले पाहुणे कसे?
फोन नाही, काय नाही घाबरली.
काय गाईज, अचानक भयानक गीताने आमची सोय केली.
अरे फोन ए पण आ- सांगायचं तर खरी फोन करून काय रे.
इथं चिकन, हे काय बांगडा का?
हम्म.
मम्मी मला नाही जगू शकत. आता करतो रडतो मैदानात.
काय करा पोरीसाठी काय करते हो?
तू धन्य आहे, तुझ्या पुढे काही नाही बोलू शकत.
अ. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसांतर ब्लॉग घेतोय ना, आता मी एवढा आळशी झालोय ना, मी ब्लॉग बनवायला कुठंच जात नाही. पण आज प्लॅन केला, बरं जाम दिवस झाला गीताला भेटलो नाही, तर जाऊ बदलापूरला ना. तिला सांगितलं नाही आम्ही येतोय, गपचूप जाऊ, बघू काय होतंय. ती घरामध्ये आहे का नाही, का गेले भाजी बिजी घ्यायला, माहीत ना आपला. मित्रांनो पुन्हा ब्लॉग बघा. आणि आपले साठ हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत, तर असा तुमचा प्रेम असू द्या, लवकरच एक लाख होतील आपले. तर चला गाईज निघूया आणि डायरेक्ट तुम्हाला आता बदलापूरला भेटू आपण. तर चला तर चला गाईज, आता आम्ही गीताच्या इथं पोहोचलेलो आहे ना, आता जाऊ न बघू ही घरामध्ये आहे का म्हणजे बघू दे. जर घरात नसली जर घरात नसली तर फारसा होईल. नप्पारीला कॅडबरा घेतला ते, बघू आता आहे का नाही. आता गेला बघू ओमकारला, गपचूप कॅमेरा बघा का, बघू गाईज काय रिॲक्शन असतात. तिला सांगितलं का आम्ही. तर चला गाईज जाऊ आता ना, पूर्ण ब्लॉग बघा चला. तर गाईज गीताच्या घरी आलो आम्ही ना, गीता शेट लॉक लावून गेले कुठेतरी. तर गिला गीता येणार आहे, तर आम्ही बाजूला बसलो आता. तर ही आल्यावरती तिला धप्पा देऊ आपण. नाही आली, नाही आली. काय वाटतं तुला?
आल्यावरती खुश होईल डायरेक्ट.
गाईज दाखवू थांबा. गाईज गीता येते आता, तुम्हाला दाखवू थांबा. वरती आली. थांबा सेकंड फ्लोअर. तिला मागे तुला ना.
काय रे, शाळेत गेलेले मुले मिल्यावरून कोण पाहुणं आलं बाईला वा.
कसं घाबरली?
पाहुणे कसे तिथे
फोन
कसे मिले पाहुणे कसे काय अचानक धप्पा असतं तिथे.
फोन नाही, काय नाही, घाबरली डायरेक्ट सरप्राईज. एवढे दिवस बोलवते तेव्हा येत नाही.
मी तुम्हाला वाटलं पाहुणे आले गाई पाहुणे आले थंडा घेऊन आली.
खरंच बोलले मी. अरे मला पत्रिका घेऊन आलं काय
चला चला पत्नी नंतर बरी
सांगितलं नाही काय नाही.
ताईला बोललो, तिला फोन बोललो. आता मला माहित होता का तू जाशील कुठे तरी.
मला अंगणवाडी काय
मी लॉक होता, मी लोक गावाला पळाली का बोलू ही?
घाबरली, घाबरली किती बोले कोण
पहिले काय होते चपला कपडे तुझ्या म्हणजे शिकवल्या होती हिला किती पूर्ण.
सरप्राईज डायरेक्ट डायरेक्ट फोन तर करतात डायरेक्ट सरप्राईज.
मग त्याला फोन करून का येऊ तुला चला ना.
चॉकलेट आणले बघ, किंडर जॉय.
चॉकलेट
हे ना कॅट कॅडबरी आलं. गाईज गाईज हिला डायरेक्ट आम्ही धप्पा दिला हिला.
गाईत गाईत
हिला वाटलं पाहुणे आला ते का.
हा घाबरली किती मी उलट आ- मला वाटलं मी कोण पाहुणे आले का.
थोडी तू घाबरली का? घाबरली का?
हा दम लागला रे.
कॅडबरी
हा ओमकार काय हा घाबरली खुश घाबरली रे.
काय किती नाही खुश झाली? खुश खुश आहे का
आला दम लागला.
बाई कसं काय बाई तो कॅडबरी आणली बघ मी. एक कॅडबरी खा नंतर. लाडू आणले ते शाळेतून. हा ते कॅडबरी खा नंतर.
परी सकाळी
अरे तू घाबरली अशा बा कसं आहे?
गीता? ऊ, पाणी थमचा बिमचा घेऊन आलती हा बाकी थंडा बिंडा घेऊन आलती फुल.
अरे सकाळीच सकाळीच अरे मग पाहुणा ना.
तिला मला पाहुणे आलते का?
हा हे, थंडा पण आणले पी आता नंतर थंडा पी.
नका चा नका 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 चा.
दम लागला.
काय
अरे काय रे पोरा
घाबरली गीता, घाबरली स्वतः गीता घाबरली.
बोलले मिल्यावरून पाहुणा आले काय
हो
कुठले मिल्यावर पत्रिका कुठे?
पत्र्या उडे रे.
येते.
मी बोलली कोण आले कोण आले बघू दे चला. पण तुम्हाला दादा परे मी सकाळ नाव उचललं होते किती सकाळ ब्लॉग बघतो तुझं.
आता सकाळी उठलो अचानक बोललो जाऊन येऊ बोललो.
मम्मी चला
रायगडला जाऊन येऊ. गौऱ्याची गाडी आणली मग.
गीता आम्ही रायगडला गेलतो गीता.
बघितलं व्हिडिओ रायगडला
काय म्हटला?
गीता काली झाली रे, गीता काली झाली.
अरे डायरेक्ट हे बादला पुरा पाणीच काला.
बदलापूरचा पाणी का आला वाटतंय. तू कधी येणार आहे?
मी पुढच्या रविवारी आता.
असा अचानक भयानक कसा आहे सरप्राईज सरप्राईज बूम डायरेक्ट लपलो आम्ही तिच्या माग.
हे घाबरले हा.
खुश बघ, खुश बघ चेहरा.
खुश आहे खुश आहे खुश आहे.
खुश आहे, खुश आहे.
दम लागली अंगणवाडी खाली.
बस गाईज अचानक भयानक गीताने आमची सोय केली.
अरे फोन ए पण आ- सांगायचं तर कधी फोन करून काय रे.
इथं चिकन हे काय बांगडा का?
हम्म नशीब सकाळी असं आणून ठेवलेलं सर.
गाईज मला ना हिचा घर ना जेव्हा लॉक होता ना बोलो ही गेली मुरबाडला, बोलो जायला आमचा फाशाड झाला. पण होती होती सरप्राईज कसा असतो आपला.
वाचले रे वाचले.
गाईज मस्त आता मी भाकर खाऊन आलतो, पण गीतामध्ये जेवूनच जा. आपण का थांबणार आहे का?
अरे ओंकारला मटण खात होता.
मटण खायचं होतं तुला?
हा फोन पण मी काय बोलले, फोन करणार.
मला बोललेली तू येशील तेव्हा मटन बनवेल.
अरे घरी तू मांदिली खाणारा, तुला तुला मटण पाहिजे तरी मच्छी आहे ना तुला.
मटन नाही, ती बोललेली मला.
ए पण काय रे, फोन तर करायचा नाही यार, असं असतं काय?
इथे सरप्राईज असतो.
मी सगळं आधीच करून ठेवलं होतं, मला काय मी शाळेत गेलो नाही.
आता काय करते खायला किती खाऊ ना आपण, काय एवढं किती मिळून वाटून खाऊ ना आपण.
मी पण वाटून खाऊ आहे भरपूर.
गाईच आता मस्त जेवण वगैरे करू ना. एक वाजला ते आणि परी आ कॅडबरी पडली. शी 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 शी, हे घे खा. तर गाई चला जाम झोपालती आता अडीच वाजला ते. आता गीताने आमच्यासाठी जेवण बनवले मस्त पैकी. जेवण काय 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 दाखव मला. ओंकार घरी टाट माझा.
चलो
गाईज गीता फेशियल रेसिपी बघा, दाल भात, इथं दोन बॉईल अंडी, बांगडा, चिकन, भाकरी, टमाटी, पापड, खारोड्या, मिरगोडी.
बघ अचानक आलं तसा सांगितलं ना, लय सोय लय सोय झाली असती मग लय सोय झाली
गाई अचानक भयानक अचानक भयानक पण मस्त सोय केलेली आहे. अरे तू जेवतो ना माझ्यात? हा जेव मग चल.
म्हणून आता लय सोय झाली असती काय.
चला गाई मस्त दाबून जेव, मला एवढं झोपायचं ना बघून जेवलं झोप, पण एवढा संपल का आता इथे?
मग
हा संपल का?
मग संपल आवाज तो खा.
यायला पहिले पहिलेच गाई तीन चार भाकरी खाल्ल्यात मी घरात, माहिती का? तर चला गाई जेवण वगैरे करू. तीन खाल्ल्या, आपला पोट माहिती आहे ना. गाई चला जेवण वगैरे करू, नंतर मग भेटू आणि नंतर मी टॅरेसवरती जाईल व्हिडिओ बनवायला.
आई
आई काय बोलते?
आई टाटा खायला
जेवायला गेलंय परी बा परी परी आईला हाय कर, आईला आईला हात दाखव.
बघ जेवण
अन्या म्हणजे म्हणजे म्हणजे. तर मित्रांनो मस्त झोपून उठलो आम्ही ना. आता आलो टेरेसवरती व्हिडिओ बनवायला. हा घेतले फुल, इथं एक टेडी आणि कॅडबरी कुठे आहे?
पेटभर दाखवू रे
काय रे चोरून घेऊन चालला घरी. हा कॅडबरी.
तू अंगात काय घेतलं
चला काय टेरेसवरती आलो, बोलो मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढू ना. मस्त झोप लागलेली, सगळी झोपून गेली ती. हा आता इथं व्हिडिओ बनवायला किती गेला व्हिडिओ बनवायचे का किती येशील व्हिडिओ मध्ये तू?
बनव चल आपलं टेरेस बनव.
नाही आपलाच आहे का? हा, आईला कॅडबरी तुटली कशी काय?
एवढा पैसा घालवलाय फ्लॅट साठी, एवढा पैसा घालवला, टेरेस पण आपलाच ना आपलाच बापाचा. काय
गाई चला मस्त व्हिडिओ व्हिडिओ बनवू आपण आता, नंतर तुम्हाला जाताना भेटतो.
हो मग काय नेशी ना पाईप बीप कापून.
कारण <laughs> कारण लवकर निघू नाही तर रात्र झालेली ट्रॅफिक लागते. तर चला
हा भीती वाटते ना रात्रीची.
<laughs> चला गाईज, चला गाईज आम्ही चाललो घरी. आपण बाय करा मला, बाय बाय.
बाय नका रे आम्हाला सोडून जाऊ येत.
आता
नका यही दोस्ती.
किती ही दोस्ती किती आपली आता.
नका नका जाऊ.
किती कसा वाटलं तुला येऊन? तुला येऊ.
तुम्हाला येऊन का मला येऊन तुम्ही मला मला मस्त वाटलं, मला खूप आनंद आला.
चला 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 काही चाललो घरी, कारण नंतर जाम लेट होईल आम्हाला पण जायला, त्याच्यामुळे आम्ही पलतो आमच्या घरी.
टुडून टुडून पुढच्या शनिवारी येईल.
कधी येशील? शनिवारी? ओके, या लवकर. बरी येशील ना तू काय? ते बघ तुला गाई हिला खायला लागतं काही नुसतं अख्खा दिवस.
जाणार घेऊन जाणार का?
काय काय
का बघ.
हो टिटवी मासा.
टिटवी टेडी टेडी झाली.
चला गाई जाऊया. म्हणजे सबस्क्राईब करा बोला चॅनलला. कोण आहे
शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
कोण रे तुकाराम?
कळणार तुला कशाला बोलवलंय?
आणि कमेंट करा.
कमेंट करा.
इथे आपले साठ हजार झाले सबस्क्रायबर.
बाबा सेलिब्रेशन होईल आता.
चला बाय बाय. खरे पण या आईचा वांग्या वांग.
सांगा ना माहिती. येऊ का खाली?
चल बाय बाय. नाही चल चला काही चाललो घरी. आता वाजला पाच आणि आम्ही पटापट निघतो ना, कारण घरी गेलो भेटतो मला. चलो काही bye bye, I love you. चल तू या आईचा दाम.
असं काय प्यारे मम्मी मला नाही जगू शकत असं करतो, रडतो मैदानात.
काय करा पोरीसाठी काय करते हो?
तू धन्य आहे, तुझ्या पुढे काही नाही बोलू शकत.
काय काय करते?
बाई रडत चालले तिकडे धावून देऊ काय आहे तू वर वर धरले पोरी आला की.
काय रे पोरी पकडला का तुला?
पोरी इकडे पकडलं कुठं वाडा झाडा खाली. हा इथं कोण
रडला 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 रडला.
का मारायला वाडा झाडा खाली तुझा पोरी
कसा रडत होता? कसं रडत होता? दाखव एकदा एकदा.
चालू केलं कधी पण ब्लॉग काही चालू करतो
गाई चला घरी आलो ना, साडेसात वाजला ते. मस्त आता फ्रेश वगैरे होतो, आता तोंड वगैरे होतो.
बोलची ए
धरले गौऱ्यानी.
कमी आहे ना गौऱ्या, आहेत नाही कमी बोललो तुला यार. मी बघितलं असा
गौऱ्या गौऱ्या होतो कमी होतो रे.
मला नाही मला फोन आले, अर्जंट फोन होता म्हणून ते पटकन पटकन घुसलो आतमध्ये.
हा अर्जंट फोन होता काय? तू रडत होता? कसा रडत होता?
कसं रडलं करत करत दाखवायचं. आता रडला ना चालतो क्लिप आहे चालू आहे
पोरीसाठी रडतच नाही.
दाखवा बरं.
आता जाऊ दे रे विचार रे हे होईल रे.
आई आई इकडे गाई चला आता मस्तपैकी पिक्चर.
आता लय दुःख आहे त्याला, लय दुःख लय दुःख आहे त्याला,
हा लय दुःख आहे हे जीवनामध्ये, लय दुःख आहे आयुष्यामध्ये.
लाईफ मध्ये माझ्या काय
लय दुःख आहे.
सगळ्या सगळ्या पोरी सोडून आता बोलतात तुला.
काय रे कारण आहे
कारण तुला
सर्व दुःख आहे, लय दुःख आहे रे लाईफ मध्ये, लय दुःख आहे.
चला गाई आजचा ब्लॉग जर आवडला असेल तुम्हाला. आई आई या यो सतरा पोरीच्या मागे लागतोय. शी
आई तुला वाटतं का?
शी आईला माहिती
तुला वाटतं आई? मी तुला वाटतं? तुला वाट भरोसा आहे की नाही?
आई सगळ्या पोरीच्या मागे लागतोय.
लाखो वार पोरी पडलं.
आई तुला वाईट माहिती ना?
चला गाई आजचा ब्लॉग जर आवडला असेल तुम्हाला, आजचा व्हिडिओ बोल असा बोल, लाईक सबस्क्राईब करा.
काहीच नाही बोलणार मी.
का?
गाईज, आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि एक लाख सबस्क्रायबर करून टाका. Bye bye.